घरी फोन लागेल ना तुम्हाला फोन लावतो
झालं की नाही मग जेवण खावण? यूट्यूब फॅमिली, मी ही रोशनी इंगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. चला या आता पटापट सगळेजण लाईव्हमध्ये या आणि आपल्या लाईव्हमध्ये पटापट जुळा सर्वांनी लाईव्हमध्ये. तर या लवकर लवकर लाईव्हमध्ये सगळ्यांनीच.
काही बघते नाही म्हणते मग. काय ना काही नसते.
या, हाय, कोण आलं लाईव्हमध्ये?
गडबड झाली कधी?
करा करा पटापट कमेंट करत राहा. आता कमेंट करा लवकर लवकर आणि सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हमध्ये जुळा, लाईव्हला या.
नाही काही नाही आलं नाही का आलता का नाही आलता, काल आलाच नाही वाटते. काल आला नाही सकाळी. भेटत असेल ना कुठेतरी पाहायचं, कोणतरी भेटलं असेल गल्ली गिल्लीमध्ये. सचिन दादा कोणाला भेटत नाही.
हाय फॅमिली, कशा मजेत आहात ना? मी तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि कमेंट करून सांगा माझे सबस्क्राईब सबस्क्राईबपैकी नवीनवाले आले कोणी का जुने आहात का असे आज नवीन अचानकच माझ्या चॅनलवर आले का? कमेंट करून सांगा प्लीज. कमेंट करत राहा सगळ्यांनी, पटापट कमेंट करा. कमेंट जर केली तर मग मी पण तुमच्याबरोबर बोलू शकते ना. तर प्लीज सगळ्यांनी आपापल्या गावाची नावं सांगा कमेंट करून, कुठून लाईव्हमध्ये आले, काय करत आहात, काय नाही, सगळं कमेंटमध्ये बोला. आणि काही मला प्रश्न विचारायचे असले तर विचारू शकता तुम्ही. माझे व्हिडिओ बघता ना, आता खूप सारे माझे जे आहेत सबस्क्रायबर सगळेजण व्हिडिओ बघता, तर प्लीज कमेंट करत राहा सगळ्यांनी.
हा ना, हा ना, मुद्दाम काय ते फोनही बोलत नाही. अरे तिथंच चालू वाटतं गेले तेव्हापासून.
करता का कमेंट कोणीतरी? कुठं ठेवलं मी ना?
हो का?
करता कमेंट आता लवकर लवकर कमेंट करत जा. म्हणजे कमेंट केली तर मग बोलता येतं तुमच्याबरोबर. मग थांबा एक मिनिट. आता व्यवस्थित वाटते का? आता क्लिअर दिसत असणार जरा. करा करा कमेंट करा हो यूट्यूब फॅमिली, पटापट कमेंट करत जा, कमेंट करून बोलत जा बरं. कोण कोण आलं लाईव्हमध्ये तर कमेंट करून बोला. खूप दिवस झाले वैशालीताई पण नाही आल्या आपल्या लाईव्हमध्ये, कारण की त्यांची आणि माझा वेळ म्हणजे एकत्र होतच नाही, कारण की ते आपण जॉब करून नेतात ना लाईव्हमध्ये, तर नाही मिळत वेळ वेळेवर. तर करा पटापट कमेंट करत राहा. कमेंट केली तर मग बरं वाटते ना, लाईव्हमध्ये थांबा वाटते कमेंट केली तर. काय झालं यानं खाल्ले का काय झालं असं अचानकच कापलं नख मधातून, अर्ध्या मधातून कापलं गेलं, इथून कापलं, इथून डायरेक्ट. चला आता बघा खूप सारे जण आले लाईव्हमध्ये. आता पाहू सगळ्यात पहिली कमेंट येते तरी कोणाची, कोण करते कमेंट आता पाहू आपण. चला करा पटकन कमेंट, मी पण पाहते आता कोणाची कमेंट येते पहिली. तर कसं पटापटा कमेंट करत जा, पटापटा कमेंट केली तर बरं राहते ना, ऐक नाही. बाकी झाले की नाही जेवणं खावणं खाणं पिणं कामं धंदे सगळ्याचे काय काय चालू आहेत? कोणी ड्युटीवर असणार, कोणी कामावर असणार, कोणी कुठं असणार, कोणी आराम करत असणार, ऐक नाही. सगळ्याचे काही ना काही कामं चालतात. कोणाचं आराम करायचंच काम चालते, कोणाची <laughs> ड्युटीची कामं चालतात, कोणाची कोणची कामं चालतात. सगळेजण कामात राहतात म्हणा आपापल्या. तर करा कमेंट करत राहा लवकर लवकर.
एवढे जण आहे, एवढ्या जणांपैकी पटपट कमेंट करत नाही, कमालची गोष्ट आहे यार. एवढे जण असल्यावर जर कमेंट करत ना तर मग काय करावं? पा पटकन कमेंट करा, नाहीतर मग मी जाते. माहीत आहे का काय झालं, तसाच तर लाईव्ह आधी लावला मी, तर नेटवर्क प्रॉब्लेम एवढा होता की म्हणजे लाईव्ह लागतच नव्हता लवकर. इकून तिकून कसा तरी लागला आता. तर आता खूप सारे जण आले, पा किती जण आहात तुम्हीच, पा किती जण आहे ना लाईव्हमध्ये. मग आता एवढ्या जणांपैकी पटपट जर कमेंट केली तर थांबा वाटते, लाईव्हमध्ये बोला वाटते ना मग. आणि कमेंटच नाही केली तर मग काय थांबून काही फायदा नाही. आता उद्याचा रविवार, उद्या विचार केला होता एक व्हिडिओ बनवायचा म्हणून. स्टोरी पण लिहून ठेवली आम्ही. दर आठवड्याला एक स्टोरी बनवत असतो, कारण की तुमचे दाजी जातात कामाला, सकाळी जावं लागते बिचाऱ्यांना, साडेसहा सात वाजताच कामावर जातात, म्हणजे साडेसहाला घरून जावं लागते. आणि रात्री पण उशिरा येतात कामावरून, साडेसात आठ वाजतात घरी यायला, आठ वाजतात, कधी कधी साडेआठ वाजतात काम जास्त असलं तर. मग काही व्हिडिओ वगैरे काही बनवणं होत नाही त्यांच्याबरोबर माझे. मग आठवड्यातून एक स्टोरी तरी म्हटलं चला, हप्त्यातून एक दिवस असते आपला रविवार सुट्टीचा दिवस. मग सुट्टीच्या दिवशी म्हणजे कसं सुट्टीच्या दिवशी पण ते काम असते, असं काही नाही की बुवा सुट्टी रविवार दिवस म्हटलं की एकदम फ्री आहे म्हणून नाही. रविवारी पण साडेसहा वाजतापासून संध्याकाळी तीन वाजेपर्यंत काम असते, तीन नंतर सुट्टी असते आणि परत मग काम असते सोमवारपासून पण. पण सोमवार रविवार या दिवशी मग एक दिवस ते सुट्टी घेत असतात, म्हणजे व्हिडिओ बनवल्या गेले पाहिजे आणि घरचे पण कामं भरपूर असतात ना. घरचे कामं म्हणजे बाजार आणायला लागते, सगळंच करावं लागते. तर मग आता पाहू म्हटलं उद्या बनवणार होतो आम्ही. सगळ्या टीमचं म्हणणं होतं की बा आमचे यूट्यूब यूट्यूब टीमचं नाही, आमच्या व्हिडिओच्या टीमचं सगळ्याचं म्हणणं होतं की आपण उद्या एक व्हिडिओ बनवू. पण आता दुसरेच कामं आले मधात, तरी पण शॉर्ट व्हिडिओ किंवा जसे झाले तसे व्हिडिओ बनवणार. लवकरच आपले व्हिडिओ येतील, तर सर्वांनी व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि लाईक करायला काय कंजूसपणा करता, एवढा कंजूसपणा करता लाईक करायला करतच नाहीत लाईक लोक, कायच करावं, लाईक करत नाहीत लवकर, काही नाही.
कमेंट करत नाहीत, लाईक करत नाहीत. जसं काही लाईक केलं, कमेंट केलं तर काय बॅलन्स कटते की काय महिन्याचं, असं काय काहीतरी असे मनात विचार येतात का की बुवा आपण जर कमेंट केली, लाईक केलं तर आपलं महिन्याचा बॅलन्स कटते, असं काही आहे का? लाईकही केले तुम्ही व्हिडिओला, कमेंटही केली तरी काही बॅलन्स कटत नाही, काहीच नाही. मी शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते तुम्हाला की बुवा काही बॅलन्स कटत नसते. लाईक केलं तर आपलं महिन्याचं जेवढं आहे तेवढंच आपल्याला लागते बॅलन्स. तुम्ही केलं, कमेंट केली, नाही केली, लाईक केलं, नाही केलं तरी काही तुमच्या यातून पैसे कटत नाहीत, काही नाही. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, करत राहा. म्हणजे कसं माहीत आहे का, आम्ही एवढं व्हिडिओ बनवतो, एवढं मेहनतनं दिवसभर, सुट्टीच्या दिवशी पण घरी बसत नाहीत, काही नाही. एक आवड असते. आता तुम्ही म्हणसाल की व्हिडिओ बनवता तुमच्यासाठी बनवता, बरोबर आहे, एक आवड असते. पण त्या आवडीतून आम्ही आमच्या आवडीतून परिश्रम घेऊन म्हणजे दिवसभर उन्हातान्हामध्ये हे करतो आणि तरी पण तुमच्यापर्यंत एक कॉमेडी सादर करतो किंवा वाटलं कुठची ॲक्शन फिल्मसारखी शॉर्ट फिल्म सादर करतो. त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. जे यूट्यूबर आहेत ना, जे मोठे मोठे स्टोर बनवतात, स्टोऱ्या बनवतात, त्यांना माहीत असते की आपल्याला खरोखर यूट्यूबवर व्हिडिओ बनवणं, शॉर्ट व्हिडिओ बनवला टाकला असं नाही की बुवा जे स्टोरी बनवतात त्यांना स्टोरी लिहावं लागते, ते बनवावं लागते, ते एडिटिंग करणं, अपलोड करेपर्यंत भरपूर वेळ द्यावा लागते स्टोरीला. कधी वेळेवर <laughs> जेवण करणं नाही होत, काहीच नाही होत. एवढे म्हणजे कामं राहतात मागं, घरातले कामं करणं, सगळे व्हिडिओ एडिट करणं, सगळं सगळं राहते. आणि व्हिडिओ एडिट केल्यानंतर आपल्याला आशा असते की आपल्या या व्हिडिओला तरी चांगला सपोर्ट मिळणार लोकांचा. पण लोक काय करतात की बुवा आता आपण जर सपोर्ट केला, आपण जर लाईक केलं का कमेंट केली तर हे करतील, यांचं चांगलं होणार का, असं होणार का तसं होणार. लाईक कमेंट केल्यानं काही नाही होत, काही तुमच्यातलं बॅलन्स कटत नाही, फोनातलं काहीच नाही, पैसे लागत नाही. तर प्लीज करता कमेंट. मग आता कमेंट करा, नाहीतर मग मी चालली. आणखी पाच मिनटं मी वाट पाहते. पाच मिनटापर्यंत जर कमेंट आल्या तर थांबणार, नाहीतर मग बाया. पाहू आता पाच मिनटापर्यंत काय आहे काय नाही. तेरा काय झालं, डोळ्याला डोळे खाजवायला लागले.
पनू आहे का रे तुझ्यासाठी?
पण का जेवण करायला आमच्या घरी.
हा कुठे सारी बा
जेवण पाहते.
जेवण पालटी कुठे आहे तुमची पालटी चालू आहे? हा तर करा कमेंट. खूप साऱ्या लोकांना वाटते बरं खरंच की बुवा आपण एक लाईक केलं, कमेंट केलं तर अ, यांचं चांगलं होणार, मग हे आपल्या मतं होतील का नाही, तसं काही नसते. स्टोरी ज्याला लिहावं लागते त्यालाच स्टोरी विचार करून स्टोरी लिहावं लागते. एडिट ज्याला करावं लागते त्यालाच करावं लागते. आम्हालाच एडिट करावं लागते, आम्हाला स्टोरी लिहावं लागते, आम्हाला सगळं करावं लागते. पण आमची कला आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि त्यातून तुमचं मनोरंजन करतो. त्यासाठी एक लाईक तर एक लाईक तर करू शकता ना? एक लाईक का एक लाईक पण म्हणजे माणसाची मनस्थिती किती वाईट मग तिथं की एक लाईक जर करू शकत नाही का कमेंट करू शकत नाही आपण कोणाच्या व्हिडिओला का आपण कोणाच्या व्हिडिओला का स्टोरीला एक लाईक एक लाईक करू शकत नाही, काही कमेंट करू शकत नाही, म्हणजे आपली मनस्थिती तिथे किती वाईट असते, किती खराब असते. बघा स्टोरी लिहिणार ते म्हणजे व्हिडिओवाले ते स्वतःहून स्टोरी लिहितात, ते स्वतःहून स्टोरी तयार करतात, एडिट करतात, अपलोड करतात. अरे नेटवर्क त्यांचंच जाते समजा, सगळं काही होते, पण आपण एक लाईक करू शकत नाही म्हणजे तिथं आपलं मन हे होतं की अरे खूप बेकार काम असते. चला तर बाय, भेटू संध्याकाळी आपण सात वाजता. चला तर बाय.